पैलवान सिकंदर शेख व पैलवान मावली कोकाटे सहा वर्षांपूर्वीची कुस्ती आहे आणि दोघांच्या तब्येती बघा व कुस्ती कशी आहे बघा च दोघं पण आहेत आणि कोण जिंकते तुम्ही बघू शकता

महाराष्ट्राला प्रयत्न संदर्ष होत नाही समोरची गोष्टी दोन वर्षात ठेव ही राव निप दोन वर्षाने खोपणे मालिका दोन वरती करायला शिकवलं मला साठायचं होऊ शकत

আদা ঘুরে আদা ঘুরে কোন বৈندر ললে আরে চলতে হ্যাঁ ইস্তাহারে পরওয়ার আজ তোরা করছিস তুই তোরা মারার টিকেল লোদে আরে তুই যা আদা ঘুরে কোন বৈندر ললে আরে تنهه <laughs> <laughs>